नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगातील शेवटचे तीन mahagai bhatta सदुसष्ट टक्के. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सातवा वेतन आयोगाची मुदत ही दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपुष्टात येणार आहेत. परंतु आठवा वेतन आयोग प्रत्यक्षात लागू होण्यास विलंब असल्याने पुढील अठरा महिनेपर्यंत सातवा वेतन आयोगाप्रमाणेच डी ए वाढ दिली जाणार आहे. आठवा वेतन आयोग समितीस पुढील अठरा महिनेपर्यंत कामकाज करण्यास मुदत दिली असून माहे मे दोन हजार पंचवीसपर्यंत सदर अहवाल सरकारकडे सादर करण्यात येईल. तर पुढील दोन महिन्यात आठवा वेतन आयोग प्रत्यक्षात लागू केला जाईल. यामुळे माहे जानेवारी दोन हजार सव्वीस, जुलै दोन हजार सव्वीस व जानेवारी दोन हजार सत्तावीसपर्यंत सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना सातवा वेतन आयोगाप्रमाणेच डी ए वाढ लागू करण्यात येणार आहे. संभाव्य डी ए वाढीचा तक्ता पुढीलप्रमाणे. महिना वर्ष जानेवारी दोन हजार सव्वीस डी ए वाढ एकसष्ट टक्के तीन टक्के वाढ. जुलै दोन हजार सव्वीस चौसष्ट टक्के तीन टक्के वाढ. महिना वर्ष जानेवारी दोन हजार सत्तावीस सदुसष्ट टक्के तीन टक्के वाढ. संभाव्य डी ए वाढ तीन टक्के ग्राह्य धरण्यात आली आहे. यानुसार सातवा वेतन आयोगानुसारच शेवटपर्यंत सदुसष्ट टक्के डी ए वाढ होणार आहे. धन्यवाद.